नमस्कार. निकालाआधीच बारामतीच्या उमेदवाराने उधळला विजय गुलाल. बारामतीत नेमकी घडतंय काय? लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यापासून बारामती मतदारसंघाकडे अवघ्या देशाचं लक्ष लागलं आहे. मतदानाच्या शेवटच्या दिवसापर्यंत अनेक नाट्यमय घडामोडी बारामती मतदारसंघात घडताना दिसल्या. तसेच बारामतीत पैशांचा पाऊस पडल्याचा आरोप देखील शरद पवार गटाकडून करण्यात आला, तर काही ठिकाणी दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये वाद झाल्याचं देखील दिसून आलं. अखेर दोन्ही गटाच्या उमेदवारांचं भवितव्य ईव्हीएम मशीन मध्ये बंद झालं आहे. दरम्यान निवडणुका पार पडल्यानंतर निकालाआधीच कार्यकर्त्यांनी सुप्रिया सुळे यांना गुलाल लावल्याचा व्हिडिओ देखील समोर आला आहे. बारामती लोकसभा मतदारसंघासाठी निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतर खासदार सुप्रिया सुळे पुण्यातील वारजे भागात आल्या होत्या. या ठिकाणी निकालाआधीच खासदार सुप्रिया सुळे यांना कार्यकर्त्यांनी विजय गुलाल लावला. वारजे भागात सुप्रिया सुळे यांचं फटाके वाजून आणि गुलाल लावून स्वागत करण्यात आलं. नगरसेवक सचिन दोडके यांच्याकडून हे स्वागत करण्यात आलं. सुप्रिया सुळे पुन्हा निवडून येणार असल्याचा भावना यावेळी कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या. सुप्रिया सुळे यांनी देखील कार्यकर्त्यांचा मान राखत हे स्वागत आनंदाने स्वीकारलं आहे. त्यामुळेच निकालाआधीच बारामतीच्या उमेदवाराने विजय गुलाल उधळल्याने बारामतीत एकच चर्चा पाहायला मिळाली. त्यामुळे आगामी काळात नेमकी विजय कोणाचा होणार आणि पराभव कोणाचा होणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.